नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजीने निरूपाला पुरणपोळी करायला सांगितलेली असते, पण निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. ती जोर जोरात आता भांडी आपटवत असतानाच देविका म्हणू लागते, आई अहो काय करताय, जरा हळूच काम करा की. तेव्हा निरूपा रागाच्या भरातच म्हणू लागते, मग काय करू देविका मी, अगं या पनोतीला घराबाहेर काढण्यासाठी मी काय काय नाही केलं. त्या सुजित कुमारशी मिळाले, ढवळीकरशी हात मिळवला, पण शेवटी काय झालं, हा पनोती निर्दोष सुटून कायमचा घरात आलाय आणि आता तो या घरातनं कधीही बाहेर जाणार नाही, इथेच बसून माझ्या डोसक्यावर मिऱ्या वाटणार. मग काय करायचं होतं? आणि हे सगळं कोणी केले माहिती? ती खवस म्हातारी नाही का, तिच्यामुळे झालं हे सगळं. तिने एवढं नाटक केलं ना, म्हणून तो ढवळीकर आणि सुजित कुमार अडकला आणि सगळं खरं बोलून मोकळे झाले. पण या सत्या आणि मीराला सोडणार नाही मी. आता मात्र देविका म्हणू लागते, हे बघा आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा नाही, सोडणारच नाही, मुद्दामून मला त्रास देण्यासाठी काही ना काही करत असतात. आता बघ, आता मला त्रास द्यावा ना म्हणून हे पुरणपोळ्या कर असं सांगितलंय त्या म्हातारीने. पण देविका तुला सांगते असं म्हणत आता लगेच निरूपा आपल्या हातात जो चाकू असतो ते तो असा देविकाजवळ नेते. आता देविका मात्र घाबरते आणि जोरात ओरडतच म्हणू लागते, आई मी सत्या किंवा आजी नाही, मी देविका आहे, लागेल की मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सॉरी या देविका, पण तुला सांगते हे लोक ना काही गोल गोल फिरवतात आणि बरोबर माणसाला अडकवतात. आता त्या सुजित कुमार आणि ढवळीकरला बघितलं ना कसं अडकवलं या सगळ्यात, तसंच ते कधीही कुणाच्या पोटात काय हे काढून घेतात बरं का. त्यामुळे देविका तुला सांगते, या लोकांपासनं सावध राहा गं बाई, कधी तुझ्यावर नजर पडेल आणि तू जर काही केलं ना तर लगेच त्यांना कळतं बरं का, त्यामुळे सावध राहा. तेव्हा देविका म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका आणि हे बघा चिडचिड करू नका, आपण नक्की काहीतरी करू. तुम्हाला या सत्या आणि मीराला शिक्षा झालेली बघायची की नाही? तेव्हा आजी त्यांच्या साथीला आहे ना, पण कसं करायचं हे सगळं, असे निरूपा आता देविकाला म्हणू लागते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, हे बघा त्या मीराला एका आवाजात तुम्हाला गप करायचं असतं की नाही, तुमचा एक आवाज आणि मीराची बोलती बंद, अशी अवस्था करायला पाहिजे ना तिची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, आणि तो सत्या त्याने एवढं समज केलं पण थोडीशी शिक्षा त्याला द्यायलाच पाहिजे आपण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण देविका अगं काय म्हणायचं आहे तुला, कसली शिक्षा देणार आहोत आपण त्या सत्याला? तो सत्या कसा आहे माहिती आहे ना, अगं आपली शाळा घेतो तो, आणि त्याची ती बायको मीरा ती पण त्याच्या साथीला तशीच. पण तुला सांगते देविका, त्या दोघांशी माझ्याशी गाठी सोडणार नाही आहे मी त्यांना. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मग मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला त्या सत्याला शिक्षा द्यायची ना, मग माझ्याकडे एक आयडिया आहे, कान करा इकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय?
कान कसा द्यायचा तिकडे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई अहो म्हणजे मी तुम्हाला माझा प्लॅन कानात सांगते. कसं आहे ना, भिंतीला पण कान असतात बरं काय, त्यामुळे आपलं सगळं गुपचूप गुपचूप केलेलं बरं. आता निरूपा पटकन देविकाजवळ येते. आता देविका लगेच निरूपाच्या कानात सांगू लागते, आई त्या सत्याने एवढं केलंय ना, मग आपण त्याला अद्दल घडवणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण काय करायचं? तेव्हा देविका म्हणू लागते, आई माझ्याकडे ना एक औषध आहे, ते औषध जर आपण खायला घातलं ना एखाद्याला तर त्याचा घसा खवखवायला लागतो आणि त्याचा आवाज डायरेक्ट बंद, त्याचा विषय कट, आवाजच निघत नाही त्याचा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आता देविका आणि निरूपा दोघेही सत्याला कसं ते औषध पाजायचं याचा विचार करू लागतात आणि प्लॅनिंग करतात. त्याच वेळेस निरूपा खुश होते आणि लागते, देविका तू म्हणते तसंच करू, या पनोतीचा ना आवाजच बंद करून टाकू, लय माझ्यावर आवाज चढवत असतो ना, आता बघ तुझी कशी जिरवते. असे म्हणून आता लगेच निरूपा आणि देविकाने शेवयाची खीर बनवायला घेतलेली असते. सगळ्यांसाठी शेवयाची खीर बनवून झालेली असते. आता निरूपा सगळ्या वाट्यांमध्ये खीर भरते आणि आता दोघींनी मिळून सत्यासाठी स्पेशल वाटी बनवलेली असते. आता त्या वाटीत लगेच देविका आणि निरूपा दोघीही जणी आता तो घसा खवखव करण्यासाठी जी पावडर असते ना ती पावडर मिसळवतात. आता दोघी हसत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चल देविका आता पनोतीची कशी जिरते ना ती बघायला मज्जा येईल. असे म्हणून दोघेही हॉलमध्ये येतात. आता इथे हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात, गप्पा मारत असतात. त्याच वेळेस निरूपा आता तो ट्रे घेऊन येते, त्यात सगळ्यांसाठी वाट्या ठेवलेल्या असतात. तेव्हा लगेच आता पटकन मीरा समोर येते आणि मला लागते, सासूबाई द्या इकडे, मी समद्यांना देते. आता निरूपा मात्र जोरात ओरडते आणि मला लागते, ए फुलवाली हो पाठीमागे, मी देते ना सगळ्यांना, कशाला आली पुढे पुढे. त्यावर लगेच आता सत्याला मात्र राग येतो. तेव्हा आजी आता रागानेच निरूपाकडे बघू लागते आणि मला लागते, निरूपा ही कुठली पद्धत आहे बोलायची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना सासूबाई, अहो मी एवढं प्रेमाने सगळ्यांसाठी खीर बनवली आणि ही फुलवाली म्हणजेच मीरा कशाला येते पुढे पुढे करायला? म्हणजे कसं आहे, तिने जर सगळ्यांना खीर दिली तर तुम्हा सगळ्यांना काय वाटेल की मीराच खूप काम करते आणि ही निरूपा काहीच करत नाही, म्हणून मग मी एवढी कष्टाने खीर बनवली ना, मग मला असं वाटतंय की मा माझ्याच हाताने सगळ्यांना द्यावी. आता निरूपा लगेच पटकन सत्यासाठी जी स्पेशल वाटी बनवलेली असते ना ती हातात घेते आणि सत्याला म्हणू लागते, सत्या हे घे, तुझ्यासाठी गोडाची मस्त खीर बनवली. आता सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो आणि आजीला म्हणू लागतं, आजे अगं निरूपाच्या चेहऱ्यावरती कसला आनंद आहे, अगं खीर बनवली गोडाची, बघ बघ आजे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो. आता लगेच सत्या ती वाटी हातात घेतो. त्याच वेळेस निरूपा एक एक करून सगळ्यांना वाटी देते आणि आता देविकाला म्हणू लागते, देविका अगं घे की वाटी. देविका आणि निरूपा दोघेही खुश असतात, कारण आता सत्या ही वाटी खाणार आणि मग आणि मग त्याचा घसा काम करणार. एकदम असा त्या दोघींना आनंद झालेला असतो. त्याच वेळेस सत्याच्या मनात कुठेतरी डाऊट येतो. तेवढ्यात लगेच आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, निरूपाने ही सगळ्यात आधी वाटी मला का दिली, तिच्या बबड्याला का दिली नाही? नक्कीच या चंगू मंगूने काहीतरी गडबड केलेली दिसते. पण मी पण सत्य सत्याची सत्यागिरी काय असते ना यांना दाखवावी लागते, असे म्हणत आता सत्या निरूपा आणि देविकाकडे बघत असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं हे काय करायला गेली एक आणि भलतंच केलंय. तुला पुरणपोळी बनवायला सांगितली होती आणि तू शेवायची खीर का बनवली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो खरं तर मी पुरणपोळी बनवायला घेतलीच होती, पण म्हटलं कसं आहे सत्याचा एवढा आनंदाचा दिवस आहे की नाही, मग त्याच्या आवडीचं काहीतरी व्हायला पाहिजे ना, म्हणून म्हटलं मग ना आज शेवायची खीरच बनवूया, त्याला आवडते ना, हो की नाही, म्हणून बनवली, खूप छान बनवली या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा निरूपा एक नंबर भारी काम केला, माझ्या आवडीची शेवायची खीर बनवली, वा वा वा, माझा एवढा विचार केला तू. मग निरूपा आज आपण शेवायची खीर खाऊ आणि उद्या पुरणपोळ्या खाऊ, उद्या पुरणपोळ्या करून टाक. आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो त्यात काय विषय, रोज गोड खायला हा सत्या तयार आहे, तू करून टाक उद्या पुरणपोळ्या. तेव्हा निरूपा आता सगळ्यांना म्हणू लागते, बरोबर चला ती खीर गार होऊन जाईल, खूप मस्त बनवली, चला चला संपवून टाका. आता मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, सत्या आता बघ तुझा कसा गेम वाचतोय ते, आता तू ती खीर खाऊन बघ, मग तुझी वाट लागणार. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागते, एक मिनिट थांबा सगळ्यांनी, निरूपा ज्याने त्याने ज्याची त्याचीच वाटी घेतली पाहिजे असं थोडं असतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय? त्याच वेळेस सत्या पटकन आपली वाटी खाली ठेवतो आणि म्हणू लागतो, धुमकेतू वाटी ठेवी दे, आजी वाटी ठेव, बाप सगळेजण वाटी इकडे ठेवा बरं. तेव्हा निरूपा आणि देविकाला धक्काच बसतो, या सत्याचं काय चालू आहे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, देविका अगं दे की वाटी, निरूपा ठेव पटकन. आता दोघेही वाटी खाली ठेवतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा तू म्हणाली की सत्या ही वाटी तुझ्यासाठी, असं थोडी असतंय, कोणी कोणाची वाटी घेतली तर काय प्रॉब्लेम. आता मात्र निरूपा आणि देविका एकमेकांकडेच बघू लागतात आणि डोक्याला हात लावतात, हा सत्या आता वाट्या बदलतो की काय, अरे बापरे आता काय करायचं. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, ही तुझी वाटी आहे ना, ही धूमकेतूने खाल्ली समजा आणि तू आजीची वाटी खाल्ली, असे आता अदलाबदल वाट्यांची सत्या सुरू करतो. निरूपाचे डोळे पांढरे झालेले असतात, अरे बापरे सत्यासाठी जी वाटी बनवली होती ती कुठे जाणार आहे आता एवढ्या गर्दा गर्दीत, नाही नाही नाही, जर ती वाटी बदलली आणि आपल्यालाच आली तर, अशी भीती आता निरूपा आणि देविकाला वाटू लागते. आता दोघेही सारखं ती वाटी कुठे जाते याकडे लक्ष देऊन असतात, पण मात्र त्यांना ते कळतच नाही. सत्याने बरोबर त्यांना चकवा दिलेला असतो. आता मात्र सत्याने सगळ्या वाट्या गोलगोल फिरवलेल्या असतात आणि पुन्हा ट्रेमध्ये मांडलेल्या असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता समद्याने एक एक वाटी घ्यायची, कसं आहे ना असं जर एकमेकांचं मिसळून खाल्लं ना तर प्रेम वाढतं, कुटुंबाचं प्रेम आणखी फुलारतं, म्हणून मी असं केलं. याची वाटी त्याला, त्याची वाटी त्याला, हो की नाही? चला चला घ्या पटकन. आता सगळ्यांनी एक एक वाटी घेतलेली असते. आता मात्र सत्याने जणू त्याचीच वाटी घेतली अशी त्याने आता ॲक्शन केलेली असते. आता निरूपा मात्र खुश होते आणि म्हणू लागते, बरं झालं सत्याने जी वाटी घेतली ना ती त्याचीच होती. आता ज्याला जे भेटणार त्याला ते भेटायलाच पाहिजे की नाही, अशी गंमत झाली. ज्याच्यासाठी बनवलं त्यालाच भेटलं. एवढ्या वाट्या बदलल्या पण सत्याला शेवटी तीच वाटी भेटली. आता मजा येणार, एकदा का ही खीर पोटात गेली की सत्याची वाट लागणार, असे म्हणून आता निरूपा लगेच सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता सत्या शेवयाची खीर खातो आणि जणू काही त्याचा घसा असा खवखव करायला लागलो, खोकला यायला लागलाय, कसं तरी व्हायला लागलंय अशी ॲक्शन करू लागतो. आता मात्र देविका आणि निरूपा एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा लगेच सत्यम लागतो, निरूपा अगं खीर एक नंबर झाली, पण असं मला कसं तरी का वाटतंय, असं घशात कसं तरीच होतंय बाप. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, अरे सत्यजीत अजून खाऊन बघ, एक नंबर झाली निरूपा, खरंच खूप भारी झाली हा. आता मात्र निरूपा म्हणू लागते, हो ना, चला चला आम्ही पण खाऊन घेतो, असे म्हणून निरूपाही खीर खायला सुरुवात करते. कारण तिला असं वाटतं की सत्यालाच ती वाटी गेली पावडर मिसळल्याची. आता लगेच ती जोरजोरात खीर खाऊ लागते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, निरूपा अगं या सत्याला फसवायला निघाली होती, नक्कीच त्या वाटीत काहीतरी मिसळवलंय, तू ज्या वाटीत जे मिसळवलंय ना ती वाटीत तुलाच दिली निरूपा. आता मात्र सत्याने बरोबर निरूपाला फसवलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा खूपच आनंदात खीर खात असते. सत्या एकटक तिच्याकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, निरूपा आता बघ थोड्याच वेळात कशी मजा येणार आहे, हा सत्या काय ना हे तुला लवकरच कळेल. आता मात्र निरूपा देविका हसत एकमेकींकडे बघत असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच आजी आज एक नंबर भारी वाटतंय, एक नंबर वातावरण झालंय घरातलं. आता सगळेजण गप्पा मारत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एक नंबर भारी, खरंच खूप छान झाली खीर. त्याच वेळेस आता निरूपाच्या घशात मात्र थोडं खवखवायला लागतो. तिला देविकाचं बोलणं आठवतं, आई आपण जर ही पावडर या खिरीत मिसळून एखाद्याला दिली ना तर त्याचा घसा खवखव करणार, मग त्याचा आवाज कायमचा बंद. आता मात्र लगेच निरूपाला भीती वाटायला लागती. देविका म्हटली तसं माझा घसा खवखव का करतोय, पण ही वाटी तर सत्याला गेली होती ना, त्याला त्रास होत होता मगाशी. आता देविका समोर आता निरूपाला कसं तरी व्हायला लागताच तिलाही धक्काच बसतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं काय झालंय, काय होतंय तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, घसा ना खवखवतोय. निरूपाचा आवाजही असा खरखर यायला लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं खीर खाऊन असा आवाज कसा गेलाय तुझा, काय होतंय तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते ते खीर वाटी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते काय, अगं सगळेजण खीर खातायत. तेव्हा सत्या म्हणू लागतो निरूपा एवढ्या समद्यांनी खीर खाल्ली, कुणालाही काहीच होत नाहीये, तुला कसं होतंय? ती खीरेमध्ये काहीतरी मिसळायलंय का, काय आहे नेमकं, का स्पेशल खीर आहे ती? तेव्हा आता देविका आणि निरूपा एकमेकींकडे बघू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते ए निरूपा अगं बोल ना काहीतरी, सत्या विचारतोय ना, त्या खिरीत काहीतरी होतं का, अशी का खवखवायलेस करते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते नाही नाही, काय झालंय काय माहिती, तिला धड बोलता येत नसतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात निरूपा अगं असं अचानक काय झालंय तुला, एवढा कसा आवाज गेलाय तुझा? त्याच वेळेस पंकजाई म्हणू लागतो मम्मा अगं काय होतंय तुला, अगं बोलता येत नाहीये का तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते देविका अगं हे काय आहे? आता मात्र देविका तर डोक्यालाच हात लावते, ही वाटी नेमकं आईंना कशी आली, आता आईंचा आवाज जाणार की काय? आता मात्र सत्या इकडे खूपच खुश झालेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो निरूपा अगं काय चालू आहे, तू एवढी प्रेमाने खीर बनवली सगळ्यांसाठी आणि तुझ्या आवाजाला काय झालंय, घशाला असं अचानक कसं खवखवायला सुटलंय, नेमकं काहीतरी गडबड दिसते. तेव्हा निरूपा म्हणू लागते ए पनोती तू गप ना. आता मात्र तिला धड बोलता येत नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो निरूपा ऐकायला येत नाहीये, नीट बोल की. आता मात्र आजी सत्या सगळेजण निरूपावरती हसत असतात, कारण ती काय बोलते काय नाही काहीच कळत नसतं, तिला कसं बोलावं हेही सुसेन असं झालेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते ए निरूपा अगं काय होतंय नेमकं, हे कशामुळे झाले सांगशील का, नक्कीच काहीतरी गडबड वाटते हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही नाही, ते ॲलर्जी ॲलर्जी मला ना खिरीची ॲलर्जी आहे, शेवयाच्या खिरीची. तेव्हा सत्या म्हणू लागतो निरूपा अगं पण ॲलर्जी नेमकं आहे कसली, शेवयांची, दुधाची, साखरेची का गावरान तुपाची का सुक्या मेव्याची आहे, नेमकं कशाची ॲलर्जी हे शोधून काढावं लागेल, नाहीतर अशाने निरूपाचा आवाज कायमचा बंद होईल. तेव्हा निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते, पण मात्र ती खूप घाबरलेली असते, कारण या औषधाचा परिणाम तर आता माझ्यावर होणार, माझा आवाज बंद झाला तर, असा प्रश्न तिला पडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो अजय बघ बाई विचार कर, तुझ्या सुनेचा जर आवाज गेला, तिला ॲलर्जीमुळे काही झालं तर? तेव्हा आजी म्हणू लागते हो सत्या तू अगदी बरोबर बोलतोय. तेव्हा आजी म्हणू लागते निरूपा तुला जर ॲलर्जी होत असेल ना तर तू एक काम कर, आजपासून ना हे तूप, दूध, सुकामेवा सगळं खाणं सोडून दे, बंद करून टाक. निरूपाला मात्र धक्काच बसतो, अरे बापरे माझं सगळं खाणं बंद करतात की काय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो अजय तू एकदम बरोबर बोलती, निरूपाने हे समद बंदच करायला पाहिजे, तेव्हा कुठे तिचा इलाज होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही नाही म्हणजे ते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते निरूपा तू एक काम कर, वर्षभरातले ना दोन महिने दूध खायचं सोडून दे, दोन महिने तूप खाऊ नको, दोन महिने साखर खाऊ नको, सुकामेवा खाऊ नको. म्हणजे कसं आहे ना, वर्षाच्या शेवटी आपल्याला कळेल ना नेमकं तुला कशाचा त्रास होतोय, जाणवेल ना तुला दोन दोन महिन्यात कशाचा त्रास होतोय, कशाची ॲलर्जी होती नाही होती, फरक कळेल ना आपल्याला. मग असंच करूया. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो धुमकेतू, आता आजपासून निरूपाला दूध, साखर, तूप, सुकामेवा हे समद देणं बंद. आजपासून अजिबात निरूपाला या सगळ्याकडे फिरकू पण द्यायचं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मी ते. आता तिला काहीतरी बोलायचं असतं पण तिचा आवाजच निघत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघितलं धुमकेतू, अगं निरूपा म्हणाली ती आजपासून फक्त पेजवर राहणार आहे, तिला फक्त पेजच खायची. आता मात्र निरूपाला काय बोलावं काही सुचत नाही. ती आता देविकाकडे रागानेच बघत असते. तर इकडे आता रिया खूप भडकलेली असते. ती आता पोलीस स्टेशनमधनं तडकच घरी निघालेली असते. त्याच वेळेस रवी तिला थांबवतो आणि तिचा हात पकडतच म्हणू लागतो, रिया काय करतेस, अगं शांततेत घे ना जरा. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही या रवी, तुझा तो भाऊ सत्या दरवेळेस स्वतःचं म्हणणं खरं करत असतो आणि गुंडागिरी करत असतो. त्याने माझ्या डॅडाला अडकवलंय ना, मी त्याला सोडणार नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया तुझे डॅडा जे बोलले ते खरंच आहे असं कशावरून, ते खोटं बोलतायत, कारण मी होतो ना तिकडे. पोलिसांसमोर त्यांनी स्वतःच्या तोंडाने गुन्हा कबूल केलाय. सत्या दादाला या सगळ्यात त्यांनीच अडकवलं होतं. तेव्हा रिया म्हणू लागते, बाद झालं रवी, आता पुरे झालंय. माझा डॅडा माझी खोटी शपथ घेऊ शकत नाही आणि माझ्याशी तो कधीही खोटं बोलत नाही आणि तो असं करू शकत नाही. तुझा भाऊ आहे म्हणून उगाच त्याची बाजू घ्यायची नाही. तेव्हा रवी लागतो, रिया माझं ऐकून घे, हे बघ मी तुझ्याशी खोटं नाही बोलते आणि मी का खोटं बोलू, जे खरं आहे तेच सांगतोय, त्यामुळे प्लीज असा डोक्यात राग घालून घेऊ नको. तेव्हा रिया आता चुटकी वाजवत बोट दाखवत म्हणू लागते, लिसना रवी, उगाच तो सत्या तुझा भाऊ आहे म्हणून त्याच्या बाजूने बोलणं बंद कर, आता मी त्याला सोडणार नाही. असे म्हणून तडक आता रिया घरी निघालेली असते. तर इकडे निरूपा आता देविका काला जोर जोरात चापट मारते आणि म्हणू लागते, मी जे बोलते ना ते यांना समजावून सांग. देविकाला मात्र समजत नसतं. ती म्हणत असते, आई काय म्हणताय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मी जे बोलते ना ते यांना समजावून सांग. पण आता देविकाला समजत नसतं निरूपा नेमकं काय बोलते ते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुला बोलायची गरजच नाहीये, सांगितलं ना तुझं खाणं पिणं बंद होणार, तुला फक्त पेजवरती जगावं लागेल. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या, मीरा, आजी सगळेजण निरूपाच्या आवाजावरती हसत असतात. पंकज मात्र आता मम्माकडेच बघू लागतो. अचानक मम्माच्या आवाजाला काय झालंय याचा प्रश्न त्यालाही पडलेला असतो. तर आता निरूपा आता घशातनं आणखीन आवाज काढण्याचे प्रयत्न करत असते. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा जमत नसेल तर शांत बसून घे. सगळेजण निरूपावरती हसत असतात. तेवढ्यात आता रिया तडक घरात येते आणि पटकन सत्याची कॉलर पकडतच त्याला ओढत बाजूला घेते आणि लागते, ए सत्या, तू माझ्या डॅडाबरोबर जे काही वागलं ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा लगेच आता सगळ्यांना मात्र धक्काच बसतो. पण इकडे निरूपा, देविका, पंकज खूप खुश होतात. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, इतक्या वेळ माझी शाळा घेत होता, माझ्यावरती हसत होता ना सत्या, पण आता माझी सून आली, आता बघ ती तुझी कशी शाळा घेते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, कॉलर सोड, कॉलर सोडा. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही सोडणार, काय करशील तू? या सगळ्यात माझ्या डॅडाला मुद्दा म्हणून अडकवलंय ना. तेव्हा सत्या म्हणू लागते, इथे समद्यांना माहिती तुझा डॅडा कसा आहे म्हणून, आणि कोण गुन्हेगार आहे आणि कोण निर्दोष आहे हे समद्यांना माहिती आहे. आणि जा, तुला जर खोटं वाटत असेल ना पोलीस स्टेशनला जाऊन इन्स्पेक्टर साहेबांना विचार. तेव्हा रिया म्हणू लागते, ए सत्या, तू जे वागलाय ना माझ्या डॅडाबरोबर ते चुकीचं आहे, मी तुला सोडणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही का, कॉलर सोड, असे म्हणून सत्या लगेच रियाला बाजूला ढकलतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी तू काही बोलणार आहेस की नाही? रवी मात्र शांतपणे उभा असतो. आता जर सत्या दादा भडकला तर काही खरं नाही याची त्याला भीती वाटत असते. सत्या मात्र रागानेच रियाकडे बघत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल रिया खूपच भडकलेली असते. आता मात्र या संधीचा फायदा घेऊन या सत्याची कशी वाट लावायची याच्याच तयारीत देविका आणि निरूपा असतात. त्या दोघेही आता रियाच्या रूममध्ये जातात. तेव्हा रिया म्हणू लागते, ए माझ्या रूममध्ये कशाला आलाय तुम्ही? आणि त्या सत्याबद्दल सांगायचं असेल ना तर लगेच निघायचं, लगेच फुटायचं इकडनं. निरूपाचा काही आवाज निघत नसतो. पण देविका आता रियाला म्हणू लागते, रिया अगं आईंचं म्हणणं आहे तू आज जे काही वागली ना ते अगदी बरोबर आहे, त्या सत्याबरोबर असंच वागायला पाहिजे आणि म्हणूनच तर आम्ही तुझ्या बाजूने आलोय ना, आम्ही तुझ्या पार्टीचे आहोत, आम्ही तुला मदत करू सत्याची वाट लावायला. आता मात्र रिया त्या दोघींकडे बघू लागते. तर इकडे आपल्या रूममध्ये सत्या आता आपलं लायसन हातात घेऊन त्याकडे बघत असतो. तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, काय झालंय? त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं माझं लायसन म्हणजे माझं अस्तित्व आहे, माझं लायसन मला परत मिळालं आहे गं, पण त्या सुजित कुमार आणि ढवळीकरमुळे मला कुठेही काम मिळत नाही, मी काय करू? आता मात्र मीरा सत्याला कसं काम मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.